दरम्यान मध्य प्रदेश उज्जैनमधनं एक बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. Ujjain पोलिसांनी एका घरावर छापा टाकून 14 कोटी 60 लाख रुपये रोख आणि 7 किलो चांदी आणि 7 देशांचं विदेशी चलन जप्त केलेलं आहे. सट्टेबाजांच्या दुसऱ्या अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकला आणि 9 जणांना अटक केलेली आहे. त्यांच्याकडून 10हून अधिक मोबाईल्स आणि 7 लॅपटॉप्स जप्त करण्यात आले. मुख्य आरोपी पियुष चोप्रा अद्यापही फरार आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय पोलिसांनी कारवाई केलेली आहे आणि त्या कारवाईत 14 कोटींची रोकड जप्त करण्यात आलेली आहे. दृश्यांमध्ये आपण बघतोय ujjain police या कारवाई दरम्यान जप्त झालेली रोकड कशा पद्धतीनं बॅगांमध्ये भरून नेत आहेत आणि ही एवढी प्रचंड रोकड जप्त करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून 10 मोबाईल फोन्स किंवा 7 लॅपटॉप्स हे देखील जप्त करण्यात आलेले आहेत आणि यातला जो मुख्य आरोपी आहे पियुष चोप्रा तो मात्र अद्यापही हाती लागला नाही. या दृश्यांमध्ये आपण बघतोय विदेशी चलन सुद्धा उज्जैनमधनं जप्त करण्यात आलेलं आहे. उज्जैनमधील ही पोलिसांची मोठी कारवाई. आपण बघतोय मोबाईल फोन सुद्धा त्याच्यासोबत आहे, विदेशी चलन आहे आणि 14 कोटींची ही एकूण रोकड. सट्टेबाजांचा दुसरा अड्डा होता, त्यात पोलिसांनी छापा टाकला आणि तेथून 9 जणांना अटक केली.